काय सुनेचं कौतुक करू, PhD झाली म्हणून, आणि तिने केलेले सगळे अपमान विसरू? छान, डोक्यावर बसेल माझ्या, मिरे वाटेल नुसती. माझ्या सासूने सतत माझा अपमान केला, सतत बोलायच्या, टोमणे मारायच्या, तरीही सगळं त्यांचं निगुतीनी केलं. त्या गेल्या, आता सून आली. त्यांच्याकडे गेलेले होते मी, म्हटलं हिला मदत होईल म्हणून काहीतरी सांगायला गेले, तर इतकी अंगावर आली माझ्या, म्हणाली तुम्हाला दिसत नाही मी काम करते आहे ते, मध्ये मध्ये येता नुसत्या. यांना मदत करायला जावी ना तरी सुद्धा ही अशी परिस्थिती. आणि मला भावना सांगतेय तू सगळं विसरून जा. वरती मला काय म्हणते माहितीये का, बाई तुला नक्की काय हवं आहे? तुला जर असं वाटतं आहे ना की तुझा अपमान होतोय तर कशाला जातेस लेकाच्या घरी? का नको जाऊ लेकाच्या घरी? एकुलता एक लेक आहे माझा, जसा तिचा एकुलता एक नवरा आहे. वाढवताना किती कष्ट घेतले आहेत माहितीये? माझ्या नवऱ्याने दिवस रात्र काम केलेलं आहे याला परदेशात शिकायला मिळायला पाहिजे म्हणून. मी माझी नोकरी सोडली आणि घरच्या घरी शिकवण्या घ्यायला लागले, कारण ह्याला वेळ मिळायला पाहिजे म्हणून. क्लासेससाठी प्रत्येक वेळेला सोडणं, त्याच्या खेळाच्या वेळा बघणं, खायला व्यवस्थित देणं. आणि आता ना मध्ये मध्ये मुलगा सुद्धा सुनेची बाजू घेतो. तोही मला म्हणाला, ती काम करते तर तू कशाला जातेस विचारायला? ह्या घरात ना आहेत त्या गोष्टी तशाच तिथेच राहू दे, कशाला तू हलवतेस? म्हणजे घर स्वच्छ नाहीच ठेवायचं. भावना मला म्हणते मग जाऊ नकोस, पण का म्हणून जायचं नाही हा प्रश्न माझ्या मनात सतत येतो आहे. भावनांनी मला विचारलं, तुला नक्की काय हवं आहे? आनंद हवा आहे का? का हे सतत उगाळण्यामधला आनंद हवा आहे जो तुला वाटतो आहे, पण तो आनंद नाहीये. जरा विचार करून बघ, ह्याच्यातच तुझी चिडचिड होते आहे.
म्हटलं बरं बाबा, शांतपणे बसून विचार करूयात. पुढे जायच्या आधी तुम्हा सगळ्यांचं Nurtured Insight परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. भावना मला म्हणत होती की तुला नक्की काय हवं आहे, पण असं सोडून देणं ना खरंच शक्य नव्हतं. भावना म्हणाली एकेका गोष्टीचा विचार कर. म्हटलं करतेच आहे ना. मी प्रेमाने तिच्यासाठी काश्मीरला गेले होते ना, तेव्हा एक भारीचा ड्रेस घेतला. अजूनही तो तिच्या कपाटात लोळतो आहे. हा, भावना म्हणते त्याप्रमाणे तिने मला साडी घेतली, अगदी माझ्या आवडीची. पण त्यावेळेला मी लेकाच्या घरी होते ना, आणि सरप्राईज बर्थडे पार्टी दिली म्हणे. काही नाही, नुसतं पुढे पुढे करायचं असतं तिला. माझ्या अपरोक्ष मी कसं तुमच्या मैत्रिणींना बोलवलं आणि तुमच्या समोर आणून तुम्हाला सरप्राईज दिलं हे दाखवायचं होतं. पण मीही प्रेमानेच आणलेला ड्रेस होता ना. एकदा विचारलं मी तिला, ड्रेस कुठे आहे ग, दिसत नाहीये घातलेला. तर माझ्याकडे असं बघितलं की ज्याचं नाव ते. तर भावना मला म्हणाली, तुझ्या बोलण्यातला टोन बघ की जरा. ती बोलली की तुला अपमान वाटतोय, पण आपणही कसं बोलतो ते बघावं ना. तू तिच्या घरी आहेस, लेकाच्या घरी म्हणतेस त्यावेळेला ते तिचं घर पण आहे. तुला तुझ्या सासूबाईंच्या प्रमाणे वागायला लागलं ह्याचा तुला त्रास होतो. तसंच तू तिच्या घरी गेल्यानंतर तिच्या सिस्टीममध्ये तू अडथळा निर्माण करते आहेस. त्यांच्या घरी जसं आहे तसंच ठेवायचा प्रयत्न कर. तुझ्यासाठी ती स्वच्छता असेल किंवा तुझ्यासाठी तो नीटनेटकेपणा असेल, पण त्यांच्यासाठी आहे का हे बघायला नको का? आपली पण लुडबुड होऊ शकते हे मान्य कर. बरं बाई, करते मान्य, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्या पद्धतीने वागेन, पण अपमान केलाच ना. तूही म्हणते ना, हो केलाय तिनी अपमान, अगदी तुझ्या लेकानी पण केलाय, मग त्याचं काय? तर भावना म्हणते, तू उगाळणार आहेस का हे? तू मुलाला आणि सुनेला मला हे बोललेलं आवडत नाही आहे हे स्पष्टपणे का नाही सांगत? ते तर सांगणार नाहीस.
कसं सांगणार? मुलांनी बोलणं बंद केलं म्हणजे एकुलता एक मुलगा आहे माझा, जसा तिचा एकुलता एक नवरा आहे. भीती आहेच ना मला माझ्या मनामध्ये की मुलगा तुटला तर? भावना म्हणाली, सगळ्या गोष्टींवरती विचार कर आणि त्या पद्धतीने काय करायचं ते ठरव. एक दिवस मग मी माझ्या सुनेला स्पष्टपणे विचारलं, काय ग, तुला मी आणलेला ड्रेस आवडला नाही का? तर त्यावरती म्हणाली, हा म्हणजे खूप नाही आवडला, पण मी घालणार नाही असं काही नाहीये. पण आताशा काय होतं आहे ना, बहुतेक वेळेला मी वर्क फ्रॉम होम करते, त्यामुळे तो ड्रेस घातला गेला नाही आणि मुख्य म्हणजे तो ना मला लूज होतो आहे. मी ना तिला शांतपणे विचारलं, मला शांतपणे उत्तर मिळालं. मला त्यावेळेला खरं सांगू का, आनंद झाला आणि ती बोलली ना त्यावेळेला मला खूप बरं वाटलं आणि थोडंसं प्रेम वाटलं तिच्याविषयी. कौतुक पण वाटलं की ही मुलगी एवढं काम करते आहे, PhD झाली. अगदी मनातनं मी तिला म्हटलं, अगं तू PhD झालीस ना, खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स. ती आश्चर्याने माझ्याकडे बघत बसली आणि हसून thank you म्हणाली. मग मनात आलं, अपमान केलेला मी पकडून ठेवला तर मला त्रास होतो आहे, त्यांनाही त्रास होतो, धुसफूस होते, शब्दाला शब्द वाढता आहेत. त्याच्यापेक्षा आपण स्पष्ट बोलू, स्पष्ट नाही बोलता आलं तर सोडून देऊ. एकदा दोनदा मला बोलायला मिळालं पण नाही, पण मी म्हटलं जाऊ देत, माणसं आहेत, होणार असं आणि आपलीच माणसं आहेत, जेव्हा जमेल त्यावेळेला बोलू आणि नाही जरी बोलता आलं तरी सुद्धा ठीकच आहे. भावना म्हणते तसे नात्यांमध्ये चढ उतार राहतील, कोणीही परफेक्ट नाही आणि खरं आहे ना, मी तरी कुठे परफेक्ट आहे. ह्या विचाराने सुद्धा मला आनंद झाला, कारण विचारांची सुस्पष्टता आली मला, सजगता आली विचारांची. मग हळूहळू ना मुलावरचं प्रेम जे आहे ना ते सुद्धा मी उगाळायचं बंद केलं, की तुझ्यासाठी एवढे कष्ट केले वगैरे वगैरे, किंवा तू लहानपणी असं केलंस तसं केलंस, किती मजा आली. एकदा बोललो ना झालं. परत परत बोलल्यानंतर त्यातली गंमत पण जाते आणि ऐकायला पण कंटाळा येतो समोरच्याला. मग दुसरे विषय निघायला लागले. मग माझ्या लक्षात आलं, प्रेम म्हणजे प्रेमाची बेडी घालतीये की काय मी माझ्या लेकाच्या पायात, जे त्याला आखडवून ठेवतंय आणि मलाही. प्रेमाची बेडी घालण्यामागची भावना भीतीची आहे. मी माझ्या मुलाला गमावून तर बसणार नाही ना.
पण ज्या वेळेला असं वाटलं, अरे ठीक आहे ना, मीही लग्न करून आले त्यावेळेला माझ्या सासूच्या मुलाच्या प्रेमात भागीदार झाले, असं त्यांना वाटलंच असेल. पण असं आपण म्हणूया ना, की मला प्रेमासाठी अजून एक माणूस मिळाला आणि त्याच्यावरती मला आता काम करायचं आहे. कारण प्रेम हे प्रवाही आहे. जर मी तिथल्या तिथेच ठेवून बसले त्या वयामध्ये, तर त्याचा आनंद घेता येणार नाही ना. मला असं मोकळं झाल्यासारखं वाटलं. मग सोडून पण देता यायला लागलं. जाऊ देत. आणि सोडून दिल्यानंतर लक्षात आलं, हा काही माझ्या मनाचा कमकुवतपणा नाहीये किंवा मी काही खूप मोठा त्याग करते असंही नाहीये. मोठा काय छोटा सुद्धा त्याग करत नाहीये, कारण त्याच्या मागे प्रेम आहे. प्रेमाची दुसरी बाजू मला शांतता आणि आनंद आहे हे कळलं. मला प्रेमातली लज्जत गवसली सोडून देण्यामुळे. जास्तीत जास्त प्रेमाच्या छटा मला दिसायला लागल्या आणि त्याचा मला आनंद घेता यायला लागला. आजच्या गोष्टीमध्ये आपण अनेक गोष्टी बघितल्या. तुम्हाला ह्याच्यातलं काय आवडलं हे कमेंटमध्ये सांगा. गोष्ट परत एकदा ऐका म्हणजे अजून त्याच्यातल्या छटा कळतील. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.